शनी मंदिर परिसरातील विठ्ठल टॉवरनं महापालिकेचा कर भरला नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी महापालिकेकडे केली तक्रार. महानगरपालिकेनं लाडकी बिल्डर योजना लागू केली का? अनिरुद्ध शेळके यांचा महापालिकेला सवाल. जालना शहरातील कर न भरणाऱ्या व्यापाऱ्याचे दुकाने केले सील. आज दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील शनी मंदिर परिसरातील विठ्ठल टॉवरनं महानगरपालिकेचा कर न भरल्यानं सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी महानगरपालिकेकडे तक्रार केली आहे. महानगरपालिकेनं लाडकी बिल्डर योजना लागू केली का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी उपस्थितांना केलाय. जालना शहरातील महानगरपालिकेनं कर न भरणाऱ्या व्यापाऱ्यांची दुकानं सील केली आहेत. त्या व्यापाऱ्याला थेट आमदार अर्जुन खोतकर यांनी भेट द्यावी लागेल, नंतरच दुकानं सुरू करण्याची वेळ व्यापाऱ्यांवर आली आहे. एकीकडे जालना शहरातील कर भरणाऱ्या विठ्ठला कारवाई करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी केली आहे.
इकडे काय तक्रार केलेली?
मी जालना महानगरपालिकेकडे पहिले विचारण्यात आलं की बुवा, कामगार शुल्क हे विठ्ठल टावर संजय किशनलाल लाहोटी, सिटी सर्वे नंबर 7360 मध्ये त्यांनी कामगार शुल्काचा भरणा केलेला आहे का, असं मी प्रश्न केल्यानंतर, माहितीच्या अधिकारांतर्गत केल्यानंतर त्यांनी मला उत्तर दिलं की भरणा केले, कोणतीही प्रकारचे भरणा केलेले नाही यांनी. याबाबत मी माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्या संदर्भात माझे हिअरिंग चालू आहेत आणि एकाकडे सर्वसामान्य माणूस जेव्हा घर बांधण्याचा प्रयत्न घराची सुरुवात करतो, त्यावेळेस महानगरपालिकेचे कर्मचारी येऊन घर मोजतात. नूतन वसाहतमध्ये एक एक दोन दोन फूट असलेले तिथं महानगरपालिकेचे कर्मचारी जोर काढून अतिक्रमण पाडतात. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जर प्रोजेक्ट असेल आणि त्या बाबतीमध्ये जर शासनाचा कर चुकवत असेल, तर याबद्दल प्रशासनाने मला उत्तर द्यावं. जशी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी चालू केलेली आहे, तशी माननीय आयुक्त साहेबांनी किंवा महानगरपालिकेने लाडका बिल्डर योजना अशी चालू केलेली आहे का, याचं पण मला उत्तर द्यावं. आणि मागच्या कार्यकाळामध्ये जर आपण बघितलं की महानगरपालिकेनं मोठ्या प्रमाणामध्ये कर वसुलीचं काम हाती घेतलं होतं. त्या विषयामध्ये सर्वसामान्य व्यापाऱ्याच्या काही दुकानांना व काही गोडाऊनला त्यांनी सील करण्यात आलं होतं. तर माझा महानगरपालिकेला असा प्रश्न आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणाच्या प्रोजेक्टला तुम्ही करमध्ये सूट देता आणि तर यांच्याकडनं तुम्ही वसूल करणार का? हा माझा विशेष म्हणजे आयुक्त साहेबांना प्रश्न आहे की तुम्ही याच्यावर किती दिवसामध्ये कारवाई करसाल व लवकरात लवकर हे करून शासनाची झालेली फसवणूक ही लवकरात लवकर निवड निपटून टाकावी, हे माझी विनंती आहे.
धन्यवाद.
अनिरुद्ध शेळके.